जागतिक आरोग्य दिनाच्या दिवशी आरोग्य खात्याने एका वसतिगृहातील मुलांना वाटप करण्यासाठी 30 सफरचंद, 55 मोसंबी आणि 80 केळी खरेदी केली. प्रत्यक्ष वाटप केल्यानंतर प्रत्येक प्रकारची 5 फळे शिल्लक राहिली तर वसतिगृहात किती मुले होती असा प्रश्न आहे. तर प्रश्न नीट वाचा आणि काय म्हटलेलं आहे ते आपण परत लिहून घेऊ की काय म्हटलेलं आहे की आरोग्य खात्याने काहीतरी मुलांना, वसतिगृहातील मुलांना वाटप करण्यासाठी की काय काय आणलं बघा. पहिले तर सफरचंद आणलं, मी ते सहज लिहितो फक्त. सफरचंद किती आणलेले आहेत तर 30 सफरचंद आणलेले आहेत. त्याच्यानंतर मोसंबी किती आणलेले आहे तर मी मोसंबीसाठी फक्त मो लिहितो. किती मोसंबी आणलेले आहेत? 55 मोसंबी आणलेले आहेत. आणि त्याच्यानंतर केळी किती आणलेली आहे तर केळी टोटल आणलेली आहे 80. ठीक आहे, हे एकूण फळं घेऊन आले. पण काय झालं की प्रत्यक्ष वाटप केले, सगळी फळं वाटून वाटून दिली त्यांनी. त्यानंतर त्यांना जाणवलं की प्रत्येक ह्याच्यामध्ये 5-5 फळं उरलीत, म्हणजे ह्याच्यातली 5 फळं उरली आहेत, म्हणजे उरली आहेत म्हणजे किती वाटून झाली असणार आहे, ह्याच्यातनं 5 वजा करा तर वाटप किती झालेली आहे तर सफरचंद झाले आहेत 25, प्रत्येक प्रकारची म्हटलेली आहे. तर ह्याच्यातून 55मधनं 5 शिल्लक राहिली तर वाटप किती झालेलं असणार आहे 50, आणि 80मधनं 5 शिल्लक राहिली आहे किंवा उरली आहे तर किती वाटप झालेलं असणार आहे 75. आता त्यांना म्हणणं आहे की एवढे फळं वाटप झालेले आहे प्रत्येक विद्यार्थ्याला. ठीक आहे, प्रत्येक विद्यार्थ्याला प्रत्येक फळ मिळालेलं आहे असं लिहिलेलं नाही आहे, पण असं समजून चालायचं आहे याच्यामध्ये. ठीक आहे, तर काय की एवढे फळं वाटून झाली तर त्या वसतिगृहात किती मुले आहेत बघा. सर्वप्रथम कन्सेप्ट समजून घ्या की मुलं किती असणार आहे की त्यांना सगळ्यांना सगळे फळं समान भेटली पाहिजे. म्हणजे आता सफरचंद मी जर घेतलं की 100 समजा वसतिगृहात मुले आहेत तर 25 सफरचंद तुम्ही 100 मुलात वाटणार कसे, कापून द्यायचे नाही आहेत. पहिली गोष्ट तर ह्याच्यात कुठेही नमूद नाही केलेलं आहे, तर कापून द्यायची नाही आहे. मग 100 तर असणार नाही, म्हणजे 25 पेक्षा जास्त संख्या असणारच नाही आहे. बरं, आपण 25 घेतलं समजा, 25 विद्यार्थी संख्या आहे, 25 जणात 25 सफरचंद वाटले गेले, म्हणजे प्रत्येकाला एक वाटला गेला, त्यावेळेस तर 25 गेले. 25 जणात 50 काय वाटले गेले, मोसंबी वाटल्या गेल्या, म्हणजे प्रत्येकाला 2 मोसंब्या वाटल्या गेल्या, प्रत्येक 25 जणाला 2 मोसंब्या वाटल्या गेल्या. आणि तसंच 75 केळी वाटप झालेली आहे, म्हणजे प्रत्येकाला 3 केळी वाटप झालेली आहे. तर एकूण वसतिगृहात किती लोकसंख्या असणार आहे तर तुम्ही म्हणाल की 25 लोकसंख्या असणार आहे. तर अशा टाईपच्या गणितामध्ये सर्वात प्रथम सगळ्यात लहान संख्या शोधायची. सगळ्यात लहान संख्या संख्येला ज्या संख्येने भाग जात असेल तर तेवढी संख्या असू शकते किंवा मॅक्सिमम तेवढी संख्या त्या शाळेत किंवा वसतिगृहात असणार आहे. हा कन्सेप्ट आहे. जर त्याचे तुकडे केलेलं नमूद नाही, काही केलेलं नमूद नाही, तर हेच उत्तर राहतं मोस्टली. जर ह्या संख्येने याला आणि ह्याला भाग गेला, समजा अशी संख्या असली असती इथे समजा 50 45च्या ऐवजी दुसरी कोणती संख्या असली असती तर समजा इथे 45 आली असती तर वसतिगृहामध्ये असा ऑप्शन दिला असता की तुम्हाला 5, 10, 15 आणि 25 असा ऑप्शन दिला असता तर 25 पहिले कट केला असता, कारण की 45ला भाग जात नाही. मग आपण सगळ्या 10ला 10 पण ऑप्शन नसता घेतला, कारण की प्रत्येकाला 10ला भाग जात नाही. 15चा ट्राय केला असता पण 25ला भाग जात नाही. मग शेवटी ऑप्शन राहिला असता 5. ठीक आहे, हा बेसिक फंडा आहे. जर तुम्हाला कळाला असेल तर तुमचं उत्तर काय असणार आहे? 25, कारण की याने ह्याला आणि ह्याला भाग जातो म्हणूनच ते उत्तर येणार आहे. ठीक आहे, इन शॉर्ट तुम्हाला HCF विचारला होता की किती आहे त्याचा. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये ते मंथली म्हणजे प्रत्येक महिन्याला महिन्यावारी मेंबरशिप चालू केलेली आहे. त्यामध्ये फुल चॅप्टर वाईज व्हिडिओ आहेत, तर ते चॅप्टर वाईज 70पेक्षा जास्त व्हिडिओज आहेत. त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.